तर हे बघा, 2 कांदे घेतले आणि हा एक बटाट घेतला आहे. हा बटाट मी त्याच्यात टाकणार आहे. आणि हा बटाट घ्यायचा आपण, त्याचं साल नाही काढायचं. ह्याचे मी बघते किती तुकडे होतात ते. तर हे बघा, 2 कांदे कापते पहिला. आता मी कुकरला त्याच्या काहीतरी 5 ते 6 शिट्या घेतल्यात. आता बघू किती शिजला आहे तो. तरी पण ह्याच्यात मी बटाट टाकीन ना, ते बटाट बरोबर त्याला शिजायला ठेवीन, म्हणजे अजून फेन मस्त शिजेल तो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओज बघत राहा, माझी रेसिपी आजची सुद्धा बघत राहा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन काय आहे, कमेंट करा. तुम्ही कमेंट करताना तर खूप छान वाटते, बरं वाटते की चल बाबा माझी रेसिपी कोणतरी बघते आणि कमेंटसुद्धा करतायत. हे बघा, 2 कांदे भाजत ठेवलेत आणि हा सुकं खोबरं घेतलं. तर आज आहे संडे स्पेशल रेसिपी. आणि हे बघा, हे फ्रायसाठी आहे. आणि हे बघा, हे आमच्या स्वीटीचं खाणं आहे. स्वीटीला रोज लागतं चिकन. तर तिचं इथे मी शिजत ठेवले. आणि आपली आज रेसिपी आहे मस्त फर्स्ट क्लास एकदम संडे स्पेशल रेसिपी आहे. तर हे बघा, आता हे मी ह्याला थोडा हे आहे ना, ही आहे, हे बघा, ही आहे कोंबडीची काळजी. तर ह्याला मी लिंबूचा रस लावते. ही होणार आहे फ्रायसाठी.
हे बघा, आमची माऊ काय करते बघा. बघा, पिशवी ठेवली आहे तिथे, कचऱ्याची नाही आहे पिशवी, पण त्याच्यात जे आणले ना जेवणासाठी ती पिशवी आहे, पण त्याच्यात तोंड घालून बघा आमची माऊ काय करते बघा, कसं तोंड घातलंय पिशवीमध्ये. आणि कशी हे करते बघा. आता जेवली ती, तिला कुप्याचं मावरा आवडतं म्हणून तिला कुप्याचं दिलं सकाळी, भात कुपा रस्सा कालवून, आणि तरी पण आता बघा बघा कशी हे करते, पिशवीमध्ये तोंड घातलंय तिने. हे बघा, याच्यात हळद टाकते आणि हा आपला आगरी मसाला. आणि ही ना मैत्रिणींनो मी फ्राय करणार आहे, फ्राय छान लागते तव्यावरती. बघा, थोडंसं मीठ टाकलं आणि याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी लावली. कोथिंबीर लावली म्हणजे टाकली. तर हे ठेवून देऊया बाजूला. हे बघा कलेजा. तर हा बघा, हा आहे पोपीस, बकऱ्याचा ताजा ताजा पोपीस आहे. आता हा तुम्हाला किती दिसतो, आवरा एवढा दिसतोय ना, तर हा शिजून कमी होणार आणि याला खूप चांगलं शिजवायला लागेल. तर हा मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. हे बघा, आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेते. हा बघा, स्वच्छ असा धुतला याला. आता हा मी कुकरला लावते. कुकरला जवळजवळ 4-5 जास्त शिट्या घ्यावे लागतील तेव्हा तो शिजला जाईल. आणि याला वाटणं आपल्या जसं मटणाला आपण वाटण वापरतो ना तसेच वाटणं टाकायचे त्याला. कांदा खोबरा भाजून, कोथिंबीर. हा बघा, स्वच्छ मस्त असा धुवून घेतलाय.
हे बघा, कुकरला टाकते. तर गाईज, कशी वाटते माझी रेसिपी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला रेसिपी आवडते की नाही ते. तर ह्याला मस्त ना शिजवून घेते. तर बघू किती 5 शिट्या होतात की 6 शिटीमध्ये शिजते ते. हे बघा, ह्याच्यात मी थोडीशी हळद टाकते, थोडं तेल टाकते आणि याला असं मस्त मिक्स करून घेते. आणि ना याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, कारण याला पाणी सुटणार. आणि याच्यात मी थोडंसं पाणी टाकते. हे बघा, ह्याच्यात मी हे हा एक वाडगा फक्त पाणी टाकते, कारण काय याला पाणी सुटेल. ते झाकण लावून घेते आणि मस्त याला 5 ते 6 शिटा देते. मस्त असा मऊ शिजून घेते. आता जेवण करताना गॅस हा खराब होणारच ना. तर कोणीतरी कमेंट टाकलेली की कोण होती माहिती नाही, की हे काहीतरी त्यांनी पाठवलेलं, किचन का कबाडा साफ करो, असं काहीतरी ते लेडीजनी पाठवलेलं. कारण किचन छोटं आहे त्यामुळे पसारा असणारच, सारखं सारखं कुठे पुसत राहणार आहे. तर गाईज तुम्ही समजून घ्या, कारण पसारा भरपूर आहे, तर तुम्हाला पसारा खूप दिसतो, तुम्ही समजून घ्या. चला आता आपण याला 4 ते 5 शिटा घेऊया. हे बघा, आपण वाटण्याची तयारी करतोय. कांदे भाजलेले आणि ही कोथिंबीर आणि हे सुकं खोबरं कापून घेते. कापलं म्हणजे कसं पटकन वाटण वाटलं जातं.
असं ना छान याला ना बारीक बारीक तुकडे करायचे, मग ना पटकन वाटलं जातं. हे बघा, असे छान कापायचं, बारीक बारीक तुकडे करायचे याचे. एक शिट्टी झाली. दोन झाल्या. तर हे बघा, कांदा घेते मी कापून. आपण जसं याला मटणाला कापतो ना, चिकनला मटणाला, तसंच कांदा कापून घ्यायचा. आणि हो, याच्यात काय मी टॅमॅटो वगैरे टाकणार नाही, टॅमॅटोची प्युरी वगैरे काही टाकणार नाही. कांदा खोबऱ्याचं वाटण. आणि गाईज, उन्हाला पण खूप वाढलं आहे, तर भरपूर पाणी प्या. मी तर बाहेर जातच नाही बघा, म्हणजे मिस्टर आणून देतात. आता हे सगळं सकाळी आणून दिले आणि मी घरात बनवायचं काम करते. बाहेर कुठे गेली तर ते व्हिडिओ मी टाकतेच. मंदिरात गेली, मच्छीला गेली, पण आता सहसा मी बाहेर नाही निघणार, कारण ऊन भरपूर लागते. ते बघा, एवढा कांदा घेतला आहे मी. तर आता आपण कांदा शिजत ठेवूया. तर हे बघा, तेल तापलेलं आहे. तर ह्याच्यात मी गरम मसाले टाकते. काळी मिरी, 2-3 लवंग टाकले, दालचिनी टाकली, आणि हा तेजपत्ता. हा तेजपत्ता ना गाईज ओरिजिनल झाडाचा आहे, कारण माझी मैत्रीण आहे तर तिच्याबरोबर मी मानगावला गेलेले, तर त्यांच्या तिथे खूप मोठं झाड आहे, तर तिथून हा तेजपत्ता हिरवागार म्हणजे ताजा ताजा तोडून आणलेला, तर हा घरी मी सुकवलाय, त्याचा बघा असं झाला. तर हा सुकून मी बरणीमध्ये भरून ठेवला. कांदा टाकते. तर मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही? मी जे घरी जेवायला बनवते ना त्याच रेसिपी मी व्हिडिओ टाकते. अलग असं बनवून असं तुम्हाला काहीच दाखवत नाही मी. जे मला घरात खायला बनवते ना त्याच रेसिपी मी व्हिडिओ यूट्यूबला टाकते. कांदा असा छान मऊ ना शिजवून घ्यायचा. ही थोडी आलं लसणाची पेस्ट. कधी कधी ना गाईज संडेला ना संकष्टी येते, मग ते बरं वाटते डाळ भात भाजी बनवून खायला. असं मच्छी जास्त असं नाही खाऊशी वाटत. आता आपण आगरी लोका तर मच्छी रोज पाहिजेलच, यांना डब्याला सुद्धा लागते. तर हे बघा कांदा मऊ शिजलाय, त्याच्यात मी हळद टाकली आणि हा आपला आगरी मसाला. आगरी मसाला म्हणजे आपली शान आगऱ्यांची. हे बघा जास्त नाही टाकत गाईज, मला जरा जिभेला प्रॉब्लेम झालाय, थोडं जीभ चुरचुरते. हे बघा मसाला असा मस्त शिजवून घेते.
आणि त्याच्यात हे वाटण जे वाटलेलं आहे ना कांदा खोबऱ्याचं ते टाकते. हे सगळं नाही मी टाकणार आहे, ठेवून देणार आहे. बघा, थोडंसंच टाकणार आहे वाटण. बघा, बस आवरुसाच वाटण टाकलं हो, जास्त नाही वाटण टाकलं. आता मस्त असं वाटणाला आहे बघा, मस्त शिजवून घेते. पोपीस काय आपला शिजलेला आहे. बघा, तर ह्याच्यात ना मी हे बटाट टाकते. बघा, याचं साल नाही काढलेलं आहे, तर हे टाकते ह्याच्यात. ह्याच्यात मी वाटण टाकून घेतलं. आणि हे पाणी टाकते. आपलं पोपीस किती शिजले बघूया. हा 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 हा. हे बघा, आपलं पोपीस बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता हे मी याच्यात टाकते, म्हणजे बटाट बरोबर हे सुद्धा अजून शिजलं जाईल. बघा, शिजून किती ते आकसलं. कुकर भरलेला ना, तर शिजून कमी झालं ते. आता हे आमचं दोन टायमाचं आहे, म्हणजे संध्याकाळी काय दुसरं बनवणार नाही, तर हे बनवणार. तर हे बघा गाईज, किती झाले आणि आपण पाणी किती टाकलं होतं शिजायला बघा, त्यातलं हे एवढं पाणी आहे बघा. हे बघा, हे एवढं पाणी आहे त्यातलं. आता ते सुद्धा ह्याच्यात मी टाकते.
तर हे बघा, हे आता ह्याच्यावरती मी पाणी ठेवते, म्हणजे बटाटसुद्धा लवकर शिजेल आणि हे पण जर शिजायचं राहिलं असेल तर पोपीससुद्धा त्याच्यात शिजून निघेल. तर हे बघा, मी ही वरती पाणी ठेवते. जर पाणी आटलं ना तर हेच पाणी मी त्याच्यात टाकेन आणि गॅस कमी ठेवायचा, मीडियम. चला, एकीकडे आपण कलेजा फ्राय करून घेऊया.
हे बघा लसूण त्याच्यात घेतलंय मी लसूण. एवढं आपला लसूण लाल झालाय, त्याला साईडला करते आणि त्याच्यात ही कलेजा टाकते. याच्यावर ना झाकण देते, कारण ही उडेल. तरी बघा गाईज, आपली कलेजी झालेली आहे. याला काय शिजायला टाईम नाही लागत. हे बघा, ही आपली कलेजी फ्राय. ही याची होती, चिकनची कलेजी होती म्हणून पटकन लगेच शिजली. हे बघा. चला आता आपलं कोपीसचं कालवण बघूया. पहिलं ठेवून देते बाजूला. हा बघा, असं वरती आले, फुगला तो पोपीस. रस्सा तर हे पोपीस वरती आले काही, खाली रस्सा आहे. हे बघा, हे बघा, खाली रस्सा आहे आणि पोपीस वर आले. आता याच्यातला बटाट शिजला असेल ना तर आपण मीठ टाकूया.
नाही, बटाटे शिजायचं आहे, त्याच्यावर मी परत झाकण देते आणि बटाटे शिजल्यानंतर मीठ टाकते. हे बघा, परत झाकण दिलं. तर हे बघा, बटाटे शिजले, तर ह्याच्यात मी मीठ टाकते. तर आपली रेसिपी रेडी होते आहे. तर गाईज, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, मस्त रेसिपी आपली रेडी होते. आणि ह्याच्यावर मी भातच बनवणार आहे, भाकऱ्या नाही बनवणार, भाकरी संध्याकाळी. तर हे बघा, छान असं पोपीस पण शिजलं आहे आपला आणि हे बघा, बटाट पण शिजलं आहे. छान झाले, मटणासारखंच एकदम, कारण कसं आहे, मटणाचीच आहे ना पोपीस. पोपीस रेसिपी आज संडे स्पेशल पोपीस. हे बघा, ह्याच्यावर मी मस्त अशी कोथिंबीर टाकते. तर बघा, आपली रेसिपी आत्ता तयार झालेली आहे. तर गाईज, या जेवायला. हे बघा, रेसिपी रेडी झालेली आहे.